नमस्कार, मी श्रीकांत उमरीकर. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. Mumbai महानगरपालिकाच्या निवडणुका आल्या की Mumbai महाराष्ट्रापासून तोडण्याचा डाव आहे, मराठी माणसाच्या गळ्याला नख आहे, हा मराठीवरती घाला आहे वगैरे वगैरे, ह्या सगळ्या बातम्या ऐकायची आपल्याला वर्षानुवर्ष सवय लागलेली. आणि आत्तासुद्धा राज ठाकरेंनी अशी घोषणा केली की आता शेवटची वेळ आहे ही, आता जर नाही तर मग काहीच नाही, म्हणजे काय त्यांचे त्यांनाच माहिती. आणि त्याच पार्श्वभूमीवरती चंदीगडची बातमी आलेली. चंदीगड हे पंजाब आणि हरियाणा ह्या दोन राज्याची राजधानी असलेलं शहर, ते स्वतः तशा अर्थाने केंद्रशासित प्रदेश आहे, पण त्याच्यावरती पंजाबच्या राज्यपालांचं त्याच्यावरती अधिकार किंवा पंजाबच्या सचिवाचा जास्त दिलेला आहे आणि ते बदलून त्याच्यावरती राष्ट्रपतीचं शासन चालावं अशी एक घटना दुरुस्ती प्रस्तावित होती, पण ती ह्या सगळ्यांनी विरोध केल्यामुळे सध्यापुरती त्याला स्थगिती मिळाली आणि त्याच्यावरून सगळ्यांनी बोंब सुरू केलेली. हे सगळं काय चालू आहे तुम्ही जरा लक्षात घ्या. भाषावार प्रांत रचना झाली. भाषावार प्रांत रचनेमध्ये अपेक्षित असं होतं की त्या एका भाषेचं तर ते राज्य असेल तर प्रशासन सुरळीत जावं, बाकी काही मुद्दे नव्हते. खरं तर वेगवेगळ्या भाषेप्रमाणे आधीच्या काळामध्ये संस्थानं किंवा राज्य तयार झालेली नव्हती. जुन्या काळ भाषेत संस्थानं म्हणूयात आपण, ती तशी का तयार झाली होती त्याला वेगवेगळी कारणं असली तरी भाषेचा काही संबंध नव्हता. जिथून मी हा व्हिडिओ करतो आहे ते छत्रपती संभाजीनगर हे हैदराबाद संस्थांचा भाग होतं. तर त्या ठिकाणी तेलुगू, जी तिथं राजधानी प्रत्यक्ष हैदराबाद त्याच्यामध्ये होती, कानडी बिदरसारखा प्रदेश त्या ठिकाणी आहे, बिदर, गुलबर्गा आणि रायचूर, आणि मराठवाड्याचे 5 जिल्हे तेव्हाचे, नंतरचे आता 8, हा सगळा प्रदेश मिळून ते हैदराबाद संस्थान होतं. कुठं भाषेचा विषय आला? किंवा मद्रास प्रांत होता, Mumbai प्रांत होता, अशा सगळ्या ह्याच्यामध्ये, किंवा सेंट्रल प्रोव्हिन्स, आपला जो सगळा विदर्भाचा भाग आहे तो सगळा मध्य भारतामध्ये होता, ते जे एक वेगळंच होतं. ही सगळी रचना तेव्हा वेगवेगळ्या कारणानं केली होती, भाषेप्रमाणे केलेली नव्हती. नंतर भाषावार प्रांत रचना करत असताना त्याच्यामधला मुद्दा असा होता की प्रशासकीय पातळीवरती सोपं जावं, सर्वसामान्य इंग्रजांना किंवा आधीच्या संस्थानिकांना तुलनेनं सर्वसामान्य लोकांचं काही पडलेलं नव्हतं. पण आता भारत स्वतंत्र झाल्याच्या नंतर सर्वसामान्य आपल्या भाषेत, सामान्यांना आपल्या भाषेमध्ये आपल्या राज्याचा कारभार कळावा इतकी साधी अपेक्षा होती. त्याप्रमाणे भाषावार प्रांतरचना केली गेली. नंतर एका भाषेची पण 2 राज्य झाली वेगवेगळी. जसं अगदी आपल्याकडचं ताजं उदाहरण म्हणजे तेलंगणा वेगळं झालं आंध्र प्रदेशमध्ये.
आता त्याच्यामध्ये ती एकच भाषा होती, तरी पण ते दोन वेगवेगळे झाले. त्यांना वेगळी राजधानी दिली गेली. अमरावती नावाचं जे नवीन शहर पूर्णपणे वसवले जाते ती आंध्र प्रदेशची राजधानी आहे आणि तेलंगणाची राजधानी जी मूळ दोन्हीची एकत्र होती ती हैदराबाद. ही सगळी फक्त प्रशासनाची सोय आहे. उद्या सुद्धा समजा हे चंदीगड जे आहे हे प्रशासकीय म्हणजे केंद्रशासित प्रदेश आहे, त्याचे अधिकार जर राष्ट्रपतीकडे दिले तर त्यांना प्रत्यक्ष सामान्य लोकांना काहीच फरक पडत नाही. हे ज्याची बोंब करायला लागले ती Mumbai उद्या स्वतंत्र काहीतरी तिची सध्या व्यवस्था केली, कारण की ते जागतिक पातळीवरचं शहर आहे. पण ते लगेच Mumbai महाराष्ट्रापासून तोडण्याचा डाव आणि 108 हुतात्मे झाले आणि काय झाले. मी तो विषय परत मांडतो जो तेलंगणाच्या विभाजनाच्या वेळेस झालेला होता. महाराष्ट्र इतकं मोठं राज्य आहे की त्या महाराष्ट्राचे, उत्तर प्रदेशचे, बिहारचे प्रशासनाच्या पातळीवरती वेगवेगळे विभाग झाले पाहिजे. त्याच्यामध्ये काही भांडाभांडी करायचं आणि अस्मितेचा विषय आणायची काही गरज नाही. Mumbai सह तो जो सगळा 9 महानगरपालिकेचा प्रचंड मोठा जो भाग आहे तो पूर्णपणे वेगळी व्यवस्था करावी त्याची. दक्षिण महाराष्ट्र वेगळा करावा, म्हणजे पश्चिम महाराष्ट्र वेगळा करावा, उत्तर महाराष्ट्र वेगळा करावा, मराठवाडा वेगळा करावा, विदर्भ वेगळा करावा. ही तर शेतकरी संघटनेने 40 वर्षापासून केलेली मागणी आहे. छोटी राज्य ही असली पाहिजेत प्रशासनाची सोय म्हणून, त्याच्यामध्ये बाकीच्या सगळ्या अस्मिता आणायचं काही कारणच नाही. तसे तुम्ही सीमा मानतच नाहीत. एखाद्या माणसाला नोकरी करायची असेल तर तो काय म्हणतो का, नाही नाही आता मी माझ्या महाराष्ट्रातून बाहेर जातच नाही, माझ्या मराठवाड्यातून बाहेर जातच नाही, माझ्या छत्रपती संभाजीनगरमधून बाहेर जात नाही, माझ्या गल्लीतून बाहेर जात नाही, अशी भूमिका असत नाही ना. नवीन जे तंत्रज्ञान आलेलं आहे ते तशाही सीमा मानतच नाही ना. ही सगळी प्रशासनाची सोय आहे. यापूर्वी भारतामध्ये 565 इतकी संस्थानं होती ना, आज राज्य तुम्ही किती केली? 29 राज्य आणि केंद्रशासित प्रदेश सगळे. मग तेव्हा ती छोटी छोटी संस्थानं होती, ती चांगली का वांगली आहे बाजूला ठेवा विषय सगळा. नंतर भाषावार प्रांत रचना केली. आता प्रशासनाच्या दृष्टीनं जसं आता लोकसभेचे डिलिमिटेशन होऊन खासदारांची संख्या वाढणार आहे. आता जे 543 आहे ते जवळपास 800च्या जवळपास जवळ जातील. नवीन सभागृह संसदेची जी इमारत केली त्याच्यामुळेच केलेली. आत्ता 2026ला पुढच्या वर्षी जातनिहाय जनगणना होणार आहे. 2027 मध्ये हे सगळं डिलिमिटेशन आणि तो आयोग नेमून त्या पद्धतीनं मतदारसंघांची रचना केली जाणार आहे. पुढची निवडणूक त्यामुळे नवीन वाढलेल्या खासदार संख्येमुळे त्याच्यामध्ये पुन्हा एक तृतीयांश महिलांसाठी राखीव आहेत. म्हणजे हे सगळं नवीन बदल होत असताना चंदीगडचं वेगळं ठेवायचं का काय, लगेच आत्माने Mumbai महाराष्ट्रापासून तोडण्याचे हे काय मुद्दे झालेले आहेत. आजही हिरवी समजा बरं, हे असं बोलणारे राजकीय कार्यकर्ते इतके डांबरट आहेत, त्या सगळ्यांनी त्यांचं Mumbai प्रदेश नावाची त्यांची समिती वेगळी आहे. म्हणजे Mumbai प्रदेशाचा अध्यक्ष एखाद्या राजकीय पक्षाचा वेगळा असतो, उर्वरित महाराष्ट्राचा वेगळा असतो. कशामुळं? Mumbai महाराष्ट्रापासून तोडण्याचा डाव आहे असं म्हणून बोंबा मारणाऱ्यांनी ह्याचं उत्तर द्यावं ना. तुम्ही तुमच्या पातळीवरती संपूर्ण महाराष्ट्राचा एक अध्यक्ष का नाही ठेवला?
तुम्ही तेव्हा मात्र सोय वेगळी करता किंवा BSNLचं एक ते रेंज पूर्णपणे वेगळी आहे पुन्हा, किंवा सप्लायसाठी, वॉटर सप्लायसाठी Mumbai चा विभाग तुम्ही वेगळा करता, विजेसाठी वेगळा करता, रेल्वेसाठी वेगळा करता, विद्यापीठासाठी तर एरवीच वेगवेगळे विभाग केलेले असतात. ही विभागणी ही प्रशासनाच्या पातळीवरती असते, सोय म्हणून असते. त्याच्यामध्ये अस्मिता आणायचा काय गोष्ट आहे? Mumbai हे जे समजा स्वतंत्र झालं तर अडचण काय आहे त्याच्यामध्ये? चंदीगड स्वतंत्र झालं, अडचण काय आहे? महाराष्ट्राचे एकाऐवजी 4 राज्य झाले, 4 मराठीचे राज्य होतील. राज्य ही संकल्पना आधी एकेकाळी GST जेव्हा लागू नव्हता ना, मी तुम्हाला सांगतो, प्रत्येक राज्यात त्यांचे कर हा वेगळा भाग होता. आता नवीन ह्याच्यामध्ये ज्या भागातलं कलेक्शन आहे त्या भागातून त्या राज्याचा वाटा त्याला मिळतो. जो काही भाग छोटा असेल मोठा असेल त्याला त्याचा वाटा मिळेल. किंवा आता सर्वोच्च न्यायालयाची गोष्ट, या आमच्या छत्रपती संभाजीनगरला, त्याच्यानंतर धुळे आहे, त्याच्यानंतर नंदुरबार आहे आणि नगर, हे 3 जिल्हे जोडलेले आहेत. 8 आणि 3 11 जिल्ह्याचं मिळून हे पूर्णपणे जिल्हे जोडलेले आहेत या ठिकाणच्या उच्च न्यायालयाच्या खंडपीठाला. आणि नंतर इथली केस जाती सरळ दिल्लीमध्ये, Mumbai चा संबंधच येत नाही. मग कोणी असं म्हणलं का की आमच्यावर फार अन्याय झाला? आत्ता कोल्हापूरला पुन्हा एक बेंच केलेले नवीन, सर्किट बेंच का काहीतरी, म्हणजे छोटं असं केलेलं आहे. मग तेव्हा कोल्हापूरचे लोक असं म्हणले का, किंवा बाकीच्यांना असं वाटलं का की कोल्हापूर महाराष्ट्रापासून निघून तुटून निघालेले म्हणून? आत्ता महाराष्ट्राच्या बाहेर असलेले जे जे काही ठिकाणं आहेत सगळी, ती आपल्याला परकी वाटतात का? आता जर नोकरीच्या निमित्तानं इतक्या सर्रासपणे महानगरांमधून ही नवीन IT मधली मुलं इकडून तिकडं चाललेली आहेत, त्यांना काही फरकच पडत नाही. तुम्ही दिल्लीमध्ये आहात, त्या गुडगावला, गुरुग्रामला, तुम्ही Mumbai च्या परिसरात आहेत, Pune ला आहात, बेंगलोरला आहात, हैदराबादला आहात, कुठं आहात तुम्ही? काहीच नाही, कारण की सगळ्यामध्ये मेट्रो कल्चर आहे. मोठ्या मोठ्या वसाहती आहेत, अक्षरशः एक गाव छोटं पडेल इतक्या प्रचंड प्रमाणातल्या नागरी वसाहती या प्रचंड मोठे मोठे अपार्टमेंट हे तुम्ही उभे केलेत. त्याच्यामध्ये राहणारे लोक हे सगळे मेट्रो कल्चरमधले कुठल्या भाषेचे आहेत, कुठून कुठून आलेले आहेत, काही नाही, ह्याचं काही कोणाचं अडत नाहीये. ही सगळी प्रशासनाच्या पातळीवरती सोय आहे. चंदीगडचं निमित्त करायचं आणि त्याच्या निमित्तानं Mumbai पण वेगळी करण्याचा असाच कसा डाव आहे असं जे सांगायचं, ह्याला काही अर्थ नाही. Mumbai वेगळी केली काय आणि नाही जरी केली तरी काय, प्रशासनाच्या पातळीवरती खूप वेगवेगळ्या गोष्टी केलेल्या असतात. जसं आता त्या CBD commercial तो एक वेगळा जिल्हाच केलेला आहे, प्रत्यक्ष जिल्हा नाही पण CBD म्हणून वेगळा जिल्हा केला, त्या जिल्ह्याचं मुख्यालय त्या बेलापूरला केलेलं. मग हे जे काही वेगवेगळं चालतं सगळं प्रशासनाच्या पातळीवरती किंवा शिक्षण मंडळ एक केलेलं असतं, त्याच्या सगळी हे वेगळं असतं. ह्या सगळ्या गोष्टी किंवा अक्षरशः आपल्याकडे लोकसभेच्या मतदारसंघामध्ये तो विभाग सोडून, म्हणजे आमच्या मराठवाड्यामध्ये तिकडच्या पश्चिम ह्याच्यामधले बार्शीसारखा एक मतदारसंघ येतो किंवा इकडून उमरखेडसारखा मतदारसंघ येतो विदर्भात.
त्याच्यामुळे ह्या ज्या सगळ्या सीमा तुम्हाला कागदोपत्री दिसतात त्या कागदोपत्री सीमा ह्या एक राज्य म्हणून तुम्ही जर म्हणलं तर आतमध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं विभागणी केलेली असते. या सगळ्यावरती जुन्या पद्धतीनं काथ्याकूट करायची काही गरज नाही. Mumbai महाराष्ट्रापासून तोडण्याचा डाव आहे, डाव आहे, डाव आहे ह्या नावाखाली यांनी 40-40 वर्ष त्या महानगरपालिकेचं वाटोळं केलं Mumbai चं. चंदीगडचं काय व्हायचं ते हो, Mumbai चं काय व्हायचं ते हो, पण केवळ अस्मितेचेच फक्त विषय पुढं करून बोंब मारणाऱ्यांचं राजकारण आता संकटामध्ये आलेलं आहे. याच पद्धतीनं बिहारच्या निवडणुकीमध्ये पण बोंब केल्या गेलेली होती, लोकांनी ते ऐकलं नाही. आता पुढं पश्चिम बंगालच्या निवडणुका आहेत, केरळच्या निवडणुका आहेत, तामिळनाडूच्या निवडणुका आहेत की ज्या सगळ्या ठिकाणी स्थानिक अस्मिता नावानं काहीतरी बोंब केली जाते. सर्वसामान्य लोक आता ह्या स्थानिक अस्मितांच्या नावाखाली म्हणून काही फार वेगळी भीक घालायला तयार नाहीत. बेळगावच्या नावानं आपण खूप धिंगाणे करून पाहिले, त्या ठिकाणी काँग्रेसचं राज्य आणि ह्या ठिकाणी काँग्रेसचं राज्य आलं तरी तो प्रश्न सुटत नाही, तिकडं भाजप इकडं भाजप आलं तरी तो प्रश्न सुटत नाही, आणि तिकडे एक आणि इकडे एक म्हणलं तर भांडणारा तर मग उतच येतो, कारण की कोणालाच काही त्याचं सोल्युशन काढायचं नसतं. या प्रश्नांना नवीन पिढीने तंत्रज्ञानानं प्रचंड वेगळं असं उत्तर शोधून काढलेलं आहे. त्यांना त्यांचा कशामध्ये व्यवहार करतात, कुठल्या भाषेमध्ये करायचा आहे ते कोणी करू शकतं. मी आज ह्याचा शेवट करताना तुम्हाला आवर्जून आमच्या ह्या अनालायझरचं उदाहरण देतो. अनालायझरला जास्तीत जास्त उत्पन्न हे परदेशातले जे भारतीय नागरिक आहेत ते पाहतात आणि ते डॉलरमध्ये पैसे देतात, म्हणून भारतातल्यापेक्षा जास्त उत्पन्न आम्हाला परदेशातून मिळत आहे. कुठं शिल्लक राहिल्या त्या राज्याच्या सीमा? मराठी भाषा ह्या तंत्रज्ञानामुळे जगभरामध्ये कुठेही जो कुठला माणूस तिथं जगभरामध्ये गेलेला असेल आणि त्याला ह्या तंत्रज्ञानामुळे मराठी भाषा त्याला त्याच्या कानावरती पडते आहे. आज चंदीगडच्या नावानं आणि Mumbai च्या नावानं बोंब मारणारे पुन्हा सगळे ते जुने मडे उकरून काढायला लागलेत. आपल्याकडे एक अतिशय <laughs> इरसाल म्हण आहे, वारकाचा उकंडा कितीही उकरला तरी केसच निघतील तसे. तसं हे जे अस्मितेचे मुद्दे आहेत असे किती उकरून काढले तरी काही फरक पडणार नाही. Mumbai वेगळी करा, चंदीगड वेगळं करा, नाही तर आहे त्याच्यामध्येच ठेवा. सर्वसामान्य जो नागरिक आहे तो विकासाच्या दृष्टीनं पुढं काही चांगलं व्हावं ह्या दृष्टीनं, सोय व्हावी ह्या दृष्टीनं प्रयत्न करतोय. सगळा Bharat one nation one market, one nation one tax, one nation one railway, one nation one energy policy असं कितीतरी गोष्टीनं पुढं जात असताना प्रदेश नावाची जी काही गोष्ट आहे देशाच्या अंतर्गत ही निव्वळ प्रशासनाचा भाग आहे, त्याच्याशी पाठीशी अस्मितेचे फार मुद्दे जोडायची काही गरज नाही. इथेच थांबूयात. धन्यवाद.